शेवभाजी आणि घरगुती पद्धतीने असं छान बेसन केलेलं आहे. गरम गरम बेसन आणि पिठलं. पिठलं काय म्हणायचं? पिठलं पिठलं. तर असं छान बेसन केलेलं आहे. आज गुरुवार आहे. आणि ह्याचं काय करायचं आहे? गिरवीला बस एवढा अजून लागल होय. ही गिरवी करायची आणि छान मस्तपैकी भाकरी आणि चपाती टेबलवर घरगुती पद्धतीने जेवणार. आज आहे गुरुवार, त्यासाठी छान त्यांनी शेवभाजी आणि तेच घेतलेलं आहे.
टोटल तीन चिकन थाली है बाहर का. पाणी बॉटल दे तिकडे, पाणी बॉटल. हे फ्रीज वाला दे.
आपल्याला भेट द्यायला आलेले, लाईट पण गेली यूज त्याच्यात तरी त्याला चला आपण विचारू की आपलं जेवण कसं आहे, काय आहे ते. भाऊ, कसं होतं रस्सा, जेवण वगैरे? हो. तर सर्विस कशी आवडली? भाकरी कशा होत्या?
एकदम क्वालिटी छान सगळं. हे आम्ही असं अरेंजमेंट केलं लाईट नसताना सुद्धा आणि ह्या मागे आम्ही आलो होतो, तशीच टेस्ट होती. आणि त्याच्यानंतर आम्ही परत एकदा आलो आणि असे अरेंजमेंट करून सुद्धा आम्ही जेवायला इथंच थांबलो. एकदम छान क्वालिटी, सगळ्यांनी व्हिजिट द्या.
सर पुढे.
आणि तुमचे यूट्यूबचे चॅनल आम्ही टीव्हीवरती रोज रोज पाहतो आणि तुमचे जे रिस्पॉन्स आहे तो खूप छान आहे. नवीनच हॉटेल आहे तरीसुद्धा खूप छान पद्धतीने तुम्ही मॅनेजमेंट केलेलं आहे.
तिकडे जावा.
सर्वांनी नक्की या. खूप छान असं
हो का?
इकडे व्हिडिओ धर आता.
आहे, टेस्ट खूप छान आहे.
हां, धर आता. आता बघ. तर तुम्ही पाहताय मंडळी हॉटेल प्रिन्स. कुठून कुठून आले मंडळी आपण? कर्जत. कर्जतवरून या ठिकाणी आलेले आहेत हॉटेल प्रिन्स, पुणे सोलापूर रोड. आणि जेवण कसं वाटलं मंडळी? जेवणाची क्वांटिटी, क्वालिटी आणि सर्व्हिस सांगा. काय का मंडळी, तुम्ही पण क्वालिटी, क्वांटिटी आणि सर्व्हिस काय कशात कमी पडलो का माऊली? कर्जतून आलेले आहेत आणि आपला युट्यूब वरचे व्हिडिओ पाहतात, रील्स पाहतात, ते बघून इथं आलेले आहेत. आणि धन्य आहे माऊली, तुम्ही आला त्या ठिकाणी. व्हिडिओ पाहून खूप धन्य झालो मी. आणि जेवणाची क्वालिटी कशी वाटली परत एकदा तुम्ही सर्वांना सांगा.
एकदम आभार, तुम्ही एवढी छान क्वालिटी दिल्याबद्दल. एकदम छान जेवण झालं. सगळ्यांनी एकदा पुन्हा हॉटेल प्रिन्सला भेट द्या. आम्ही तर नेहमी येतच असतो.
धन्यवाद. चला तर मंडळी, तुम्ही आहे हॉटेल प्रिन्सला आणि हॉटेल प्रिन्समध्ये आज आलेले आहेत आपले कशा आलेले आहेत ते त्यांच्याच तोंडून ऐकूयात. तुम्ही कशा पद्धतीने हॉटेल प्रिन्सला पोहोचलेला आहात?
ऑनलाईन व्हिडिओ बघितले, त्याच्या माध्यमातून आलो.
मी पण ताईंचे व्हिडिओ रील्स बघ पाहते ना. मी म्हणलं मला जेवण नाही मिळालं तरी चालेल, पण मला इथं यायचं, यांना भेटायला.
यायचंय. आणि आता खाल्ल्यावरती कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
मटन, सुक्क मटन, रस्सा. हा.
क्वांटिटी, क्वालिटी एक नंबर.
क्वांटिटी, क्वालिटी जसं सांगतोय तसंच.
एक नंबर.
सर्व्हिस, क्वांटिटी आणि क्वालिटी.
एक नंबर.
Hotel Prince hashtag.